जयंती साजरी होते तुम्ही शिवनेरी गडावरती आला काय सांगाल नक्की कारण तारखेनुसार आणि तिथीनुसार असे दोन शिवजयंत होते आज हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे शिवजयंती साजरा होते आहे आणि ती स्थिती अनुसार शिवजयंती पण त्याच उत्साहात आमच्या शिवनेरीवर साजरी होते आमचे सगळे हिंदुत्वादी विचाराचे आमचे कार्यकर्ते आहेत परिवाराचे कार्यकर्ते आहेत विश्व हिंदू परिषद आहेत आणि स्थानिक आमदार लोकप्रतिनिधी सोनावणीजी आणि सगळेच आम्ही एकत्र येऊन ही शिवजयंती त्याच उत्साहाने साजरी झाली पाहिजे यासाठी आम्हाला एकत्र आलेलो आहे सगळ्या जणांची एकच भावना आहे की ज्याप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी मोठ्या उत्साहाने सरकारच्या वतीने साजरा होते त्याच पद्धतीत ही शिवजयंती पण साजरी व्हावी ती भावना मी आमच्या सरकारच्या प्रमुखांकडे निश्चित पद्धतीने पोचवेल हा विश्वास त्यांचा दिलेला आहे शिवजयंतीच्या मुहूर्तावर मी बाबरी मस्जिदीच्या धर्तीवरती औरंगजेबाची समाधी आहे काय सुचवायचं नाही शेवटी आज हिंदू समाजाची भावना हीच आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या औरंगजेबाची जी काही कवर आहे ती ओळ ती आठवण आम्हाला नकोच आहे ही हिंदू समाजाची भावना आहे प्रत्येक आज प्रत्येकजण आज अस्वस्थ आहे की बाबा ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचे हाल करून करून त्यांना संपवलं त्याची ती कबर आपल्याकडे कशाला पाहिजे काही लोकांना ती मोठी आठवण म्हणून वाटते पण आम्हाला ती घाण हिंदू समाज म्हणून आम्हाला नको आहे आम्हाला अशी कुठलीच चिन्ह नको जे आमच्या स्वराज्याच्या विरोधात जे उभे राहिले कुठलीच घाण नको कोणाला घाण पाहिजे असेल तर त्यांच्या पाकिस्तान मध्ये घेऊन जावं बांगलादेशमध्ये मध्ये घेऊन जावं आणि ती जा, भाव जी भावना ती आज हिंदू समाजाची आहे तीच मी माझ्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे मिशन कधी असेल जेव्हा जेव्हा गड अतिक्रमण निघाले तुम्हाला सांगितलंय का तुम्हाला उत्तर मिळालंय राज्यभर आज खरं तर बजरतर्फे आंदोलन केलं जात आहे त्याच पद्धतीने कबर करण्यासाठी कबर आंदोलन केलं शेवटी आमच्या बजरंग दल असतील विश्व हिंदू परिषद असतील सगळे हिंदुत्व हिंदू, हिंदू समाजाची भावना आहे पूर्ण समाज बोलतोय कबर ते ते आमच्या महाराष्ट्रामध्ये नको आहे म्हणून ती भावना आता प्रत्येकाला कळली पाहिजे म्हणून राज्यभर हे आंदोलन होत आहे सरकार म्हणून पण या बाबतीवर आम्ही बारीक लक्ष देऊन आम्ही आहोत सरकारचे प्रमुख म्हणून त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत आम्हाला विश्वास आहे वे, योग्य वेळी योग्य क्रिया होईल मला शंभर दिवसामध्ये शंभर दिवसामध्ये एक बळी गेलाय सुप्रिया सोळीने सहा महिन्यात अजून एक बळी झाली सुप्रिया सोळीने उत्तम महाविकास आघाडीचं सरकार आहे का नाही नाही त्यांनी उत्तव केलं की सहा महिन्यात अजून एक हो पण महाविकास आघाडीचं सरकार आहे का बळी देण्यासाठी आणि बळी घेण्यासाठी आमचे सगळे मंत्री सक्षम आहेत सरकार आमचं लोकांच्या हिताचं चाललेलं आहे आम्हाला मोठ्या मतधिक म्हणून लोकांनी आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे म्हणून ताईनी वाट पाहत मोजावेकाशाकडे बघा शेवटी भूमिका तिथे तिथे दोन्ही भावना आहेत विश्वस्त मंडळ पण मला भेटलेला आहे ती भावना मी जे ज्यांनी ही कंपनी ज्यांनी ही मोहीम सुरू केली त्यांच्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे शेवटी जे चालू करणारे जे आमचे हिंदू समाजाचे जे, जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत ही भावना पोहोचवणं गरजेचं आहे आज एका बाजूनी विरोध दुसऱ्या बाजूनी समर्थन दोन्ही बाजूनी आहेत पण शेवटी भावना महत्वाची आहे की एका बाजूने हलाल जिहाद जो वर्षान वर्ष जो सुरू आहे हलालच्या नावाने एक मोठी अर्थव्यवस्था उभी केली जाते आहे आणि तो पैसा जिहादसाठी वापरला जातो आहे एक हलाल सर्टिफिकेट आज ऐंशी ते नव्वद हजारपर्यंत पर्यंत विकला जात आहे एक हालाल सर आणि त्याच्यामुळे एक वेगळी अर्थव्यवस्था उभी केली जाते तो पैसा साठी वापरला जातो आणि म्हणून हिंदू समाजासाठी अगर कोणी हे प्रयत्न करत असतील पुढे येत असतील तर त्याचं कौतुक करायला पाहिजे नावा संदर्भात काही विषय असतील ती भावना त्या संबंधित लोकांपर्यंत पोहोचलेली आहे ते, ते योग्य पद्धतीने निर्णय घेतील पण शेवटी भूमिका काय आहे की हे जे काय जिहादसाठी वापरलेली अर्थव्यवस्था ही कुठेतरी आपण त्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे कारण का तेच पैसे उद्या लव जियासाठी वापरले जातात ज्याच्यामध्ये आमच्या हिंदू माता वगिरीचं आयुष्य खराब केलं जातं ही भावना महत्वाची आहे आणि तेच त्याच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे म्हणले की लाडक्या बहिणींचा जो निधी गेला त्याच्यामुळे कुठेतरी तोटा झाला आणि सरकारचं त्याचं नाही त्यांची भावना आहे एक लक्ष आहे की त्यांची भावना आहे शेवटी सरकारचे प्रमुख आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सरकार चालवण्यामध्ये सक्षम आहेत कुठलीही योजना बंद होणार नाही अर्थसंकल्प आमचा अतिशय प्रभावी पद्धतीने मांडला गेलेला आहे आणि जनतेच्या विकासासाठी कुठलाही पैसा कमी पडणार नाही हे आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलेलं आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि अमोल कोल्हे जय शिवरायचा नाराज अरे आज फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे जय शिवराय नाही ज्यांच्या पक्ष अल्ला ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल मग फोन उचलला हल्ला अकबर म्हणा बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते शु, आहेत चला शोनेरीवरती आज शिव